नमस्कार. यावर्षी Makarsankranti चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी येत आहे. संक्रांतीला आपल्या धर्मामध्ये विशेष असं महत्त्व दिलेलं आहे. तर संक्रांतीच्या दिवशी सकाळी <clears throat> आठ वाजून पंचावन्न मिनिट ते दुपारी चार वाजून पंचावन्न मिनिटं हा शुभ मुहूर्त आहे दान धर्म आदी गोष्टी करण्याकरता. संक्रांती जी आहे ती पिवळे वस्त्र धारण करून पूर्वेकडून निघालेली आहे, पश्चिम दिशेला जात आहे आणि संक्रांतीच्या दिवशी तिळाला अत्यंत अनन्यसाधारण महत्त्व आहे. तिळाचा आपण सहा प्रकारे उपयोग करू शकतो. तीळ शरीराला लावून स्नान करणे, तीळ खाणे, तीळ दान करणे, तिळाचं हवन करणे आणि तिळाचं तर्पण करणे, अशा प्रकारे आपण तिळाचा उपयोग करू शकतो. संक्रांतीचा जो पर्वकाळ असतो तो मकर राशीमध्ये सूर्याचं भ्रमण ज्या वेळेला होतं त्यावेळेला संक्रांती हा पर्वकाळ असतो. संक्रांतीच्या दिवशी म्हणजे ह्या आठ दहा दिवस आपल्या महिला भगिनी ज्या आहेत त्या हळदी कुंकाचा कार्यक्रम करतात, एकमेकांच्या गाठीभेटी घेतात, एकमेकांना भेटतो आपण सगळे आणि या दिवशी आपण तिळगुळ देण्याची प्रथा आहे. तर त्याच्यामधून तीळ आणि गुळ ह्या दोन्ही गोष्टी दान दिल्या जातात. गुळ जो आहे तो अत्यंत मधुर असा असतो आणि तीळ जे असतात ते शनीचं प्रतीक असतात. आणि तीळ ज्यावेळेस आपण एकमेकांना देतो त्यावेळेस संबंध जे आहेत ते शनी महाराजांमुळे अधिक घट्ट होतात, अशी या ठिकाणी त्याचं महत्त्व आहे. दुसरी गोष्ट आहे की श्रवण नक्षत्राचा संबंध मकर राशीमध्येच येत असतो, त्यामुळं जे आपल्या सोबत काही मतभेद असतात, मनभेद असतात ते कुठेतरी दूर सारून समाजामध्ये एकोपा निर्माण व्हावा या दृष्टिकोनातून या सणाचा प्रारंभ झाला. श्रवण नक्षत्रावरती आपण जर समोरच्या व्यक्तीला म्हटलो की बाबा तिळगुळ घ्या, गोडगोड बोला, त्यांच्यासाठी आपण शुभेच्छा दिला, त्यांनी आपल्याला दिल्या, तर नातं जे आहे ते अधिक घट्ट होण्यासाठी मदत करतात. यावर्षी पिवळ्या वस्त्रावरती संक्रांत असल्यामुळे पिवळं वस्त्र पण आपण धारण करू शकता, काळं वस्त्र पण धारण करू शकता. अतिशय शुभ अशा सगळ्या घटना यावर्षी आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी पाहायला मिळतील आणि आपल्या सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.